एका प्रचाराच्या सभेमध्ये खासदार विनायक राऊत हे नारायण राणे यांच्या बाबतीत म्हणाले की रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून नारायण राणे यांची उमेदवारी तेराव्या यादीमध्ये जाहीर केली आहे महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांच्यासमोर कोणीही उमेदवार दिला तर तो पडणारच आहे तसेच माझा नारायण राणे यांना विरोध नाही तर राणेबाज विकृतीला विरोध असल्याचं मत विनायक राऊत यांनी व्यक्त केलं आहे आणि त्यांचं नाव जाहीर करायला तेराव्या यादी पर्यंत थांबावं लागेल अर्थच असा आहे माहिती आहे की रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार विनायक राऊत इंडिया आघाडीचे उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार त्यांच्या समोर कोणी द्या तो आपण हे माहिती असल्यामुळे ठीक आहे रिटायरमेंट झालेले ग्रस्त रिटायरमेंट झाल्यानंतर सुद्धा नोकरीमध्ये ठेवतात तसा प्रयत्न केला के निवडणुकीच्या अनामध्ये परंतु नारायण राणे ह्या व्यक्तीबद्दल मला द्वेष नाही पण नारायण राणे कोकणामध्ये निर्माण आहे ना त्याचा आम्हाला राग आहे त्याचा तिटकार आहे म्हणून कालच्या पेटीमध्ये सुद्धा